सध्या बैलगाडी क्षेत्रामध्ये एकाच नावाची लय चर्चा आहे, एकाच नावाची लय दहशत आहे, एकाच नावाचा लय जाळ आहे आणि एकाच नावाचा लय धूर आहे, ते म्हणजे bakasur. राम राम मंडळी, आज निमसोड इथं भव्य आणि दिव्य असं bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान पार पडलं. जबरदस्त आणि जबराट मैदान झालं. लगा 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 तुम्हाला सांगतो, गट असेल, सेमी असेल, फायनल असेल, एक नंबर लढती झाल्या. म्हणजे अगदी डोळ्याचं पारणं फेरणाऱ्या लढती झाल्या आणि अगदी आजचं मैदान बघून ना मन सुखावलं. म्हणजे लय दिवसानंतर एक चांगलं मैदान बघायला मिळालं आणि म्हणजे गटातनं पण असेल, सेमीतनं पण असेल आणि फायनलला पण जबरदस्त लढती झाल्या. म्हणजे तुम्हाला सांगतो, फायनल लागणार सगळी टॉपची बैलं जाऊन पोचलेली. म्हणजे अगदी तुम्हाला सांगतो की आपला सिकंदर 8181 असेल, वायर असेल, जीवा असेल, मल्हार असेल, sarja असेल, पेटकरांचा राजा असेल, चिमणी असेल, पिस्तूल असेल, fajilrao असेल, त्यानंतर bakasur असेल, मेहबूब असेल, सोन्या असेल आणि मुरुमकरांचा सुंदर असेल, अशी चांगली चांगली मातब्बर बैल फायनलला जाऊन बसलेली. त्याच्यामुळे फायनल अगदी घासून आणि ठासून होणार हे 100% खरं होतं आणि झालंही तसंच. आणि या फायनलचा अंतिम निकाल हे झाला की आपला सप्तहिंद केसरी bakasur, म्हणजे आजच्या तारखेला सगळ्यात टॉपचा एक नंबरचा बैल आपण ज्याला म्हणतो तो bakasur आज एक नंबरचा मानकरी ठरला. एक नंबरचा मानकरी, जबरदस्त. म्हणजे त्याच्या जोडीला जो paira होता सुंदर, जबरदस्त साथ दिली. मुरुमकरांचा सुंदर आणि bakasur ही आजच्या निमसोडच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले. खरंच म्हणजे तुम्हाला सांगतो का फायनल जेव्हा सुटला का नाही, bakasur ची गाडी अर्ध्यापर्यंत एकदम म्हणजे बऱ्यापैकी चाललेली, पण अर्ध्यापासून पुढं जे काय त्यानं स्पीड लावलेलं लगा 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 लगा, म्हणजे त्याला अर्ध्यानंतर काय अंगात भरतं कोण असतं काय, म्हणजे प्रत्येक मैदानात बघतो आपण अर्धा पल्ला झाला की bakasur च्या अंगात अगदी भिंतच, त्याला निकाल रेषा गाठायची असते ना, अगदी तोंडावर निकालाचा बादशाच बनायचं असतं. म्हणजे तुम्हाला सांगतो की नुसता म्हणजे वेगाचा बादशाह नाही तो, निकालाचा पण बादशाह आहे. म्हणजे 100% आज पब्लिकला गाडी नव्हती, त्यामुळे 100% पहिल्यांदाच मनात आलं की आज bakasur एक नंबर करणार आणि झालंही तसंच. शेवटच्या क्षणाला अगदी ओव्हरटेकिंग केलं, ओव्हरटेकिंग पण केलं आणि निकाल पण तोंडावर घेऊन आज bakasur आणि मुरुमकरांचा सुंदर ही एक नंबरची मानकरी ठरली. 2 नंबरला जी गाडी होती मेहबूब आणि सोन्याची, म्हणजे सोन्याला तर म्हणलं जातं की bakasur चा गुरु आहे. म्हणजे bakasur जेव्हा उगवता तारा होता त्यावेळेला सोन्या संगतीनं त्यानं लय मैदानं गाजवली होती आणि तोच सोन्या म्हणजे आज गुरु शिष्याची जोडी मैदानात होती, पण गुरु आज 2 नंबरवर समाधान मानावं लागलं. आणि मेहबूब bakasur वर लय मैदानात गुलालात राहिलेला मेहबूब आणि सोन्या ही 2 नंबरची मानकरी ठरली. या दोन्ही गाड्यामध्ये ना एकदम घासून अगदी ठासून निकाल झाला, म्हणजे जबराट निकाल झाला. पण bakasur bakasur आहे आणि तो कोणाला गावत नसतो आणि अर्ध्यातनं तर तो कधीच गावतच नाही कोणाला. म्हणजे एकदा जर सुटला, एकदा त्याला जर सूर गाव असला आणि शेजारच्या बैलांना जर साथ दिली, paira खतरनाक असला तर विसरून जायचं की आपला एक नंबर आहे म्हणून. म्हणजे ह्याच्या आधी सुद्धा मुरुमचा सुंदर लय वेळा त्याच्याबरोबर धावला आहे. अगदी मला आठवते की पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात सुद्धा ती गाडी 3 नंबरची मानकरी होती. तिथं जबराट पब्लिकच्या साईडला म्हणजे पण पळून जबरदस्त त्यांनी 3 नंबर केला होता. म्हणजे bakasur हा bakasur च आहे, त्याच्यासारखा बैल भविष्यातही होणे नाही. त्यामुळे मनापासून अभिनंदन bakasur आणि सुंदर या जोडीचं, ज्यांनी आज या निमसोडच्या मैदानामध्ये 1 नंबर पटकावला. त्यानंतर सोन्या, ज्याला आपण बकासूरचा गुरु म्हणतो, तो आणि मेहबूब ही 2 नंबरवरची मानकरी ठरले, त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. जबराट ती पण गाडी पळाली, तेवढ्याच ताकदीने गाडी पळाली होती fajilrao आणि पिस्तूलची, जबरदस्त गाडी पळाली. म्हणजे गटाला असेल सेमीला असेल 1 नंबर गाडी पळालेली आणि तेवढीच टशन त्यांनी फायनलला पण दिली. पण शेवटी ह्या 2 गाड्या वरचढ चढल्या आणि जे fajilrao आणि पिस्तूलची गाडी होती ती 3 नंबरवर समाधान मानावं लागली. चौथ्या नंबरला चिमणी आणि जी बाजीची गाडी होती ती राहिली आणि 5व्या नंबरला ranjit nimbalkar sir यांचा sarja आणि MM पेठ ग्रुप यांचा MM ग्रुप पेठ नाका यांचा राजा हा 5 नंबरचा मानकरी ठरला. खरं तर गटालाच सर्जाच्या गाडीने मार खाल्ला होता, पण ती गाडी पुन्हा पळवली गेली. पण नंतर जी काय गटाला स्पीड लागलं होतं सर्जाचं, जबराट स्पीड होतं सर्जन राजाचं, गट पण सुट्टा काढला, सेमी बी सुट्टा काढला, एक जबराट गाडी पळाली. आता चौथा राऊंड होता, ताकद कमी पडणार यात काही शंकाच नव्हती, कारण पहिला गटाला मार होऊन परत पळवणं, परत हे करणं, 3 ताव तर झालेलं, चौथा ताव असल्या उन्हाळ्यात ताव करणं म्हणजे अवघड होतं. तरी पण गाडी आज गुलालात राहिली सर्जाची लय दिवसानंतर. एक समाधान आहे की ही राहिली, पण आज चांगला एक नंबर हवा होता खरं तर, असं मनापासून इच्छा होती. हरकत नाही, bailgada sharyat आहे, काही घडू शकतं, काहीही होऊ शकतं. सर्जानी राजासाठी सुद्धा मनापासून अभिनंदन. पण एकदा जबराट ती पण गाडी पळाली, तेवढीच ताकदीची गाडी पळाली सिकंदर 81 81 आणि मल्हारची, ती पण गाडी जबरदस्त पळाली. पब्लिकला गाडी असल्यामुळे थोडासा मार खाल्ला असेल, म्हणजे प्रत्येक बैल हा पब्लिकला ठाम नसतो, कारण काय बैल पब्लिकला पळून सुद्धा 1 नंबर करते ती. पण आज सिकंदरची गाडी जी असेल ती 1 नंबर तासावर होती, सिकंदर आणि मल्हारची गाडी जी आज या मैदानामध्ये 6व्या क्रमांकाची मानकरी ठरली. आणि सेम पब्लिकला दुसऱ्या साईडला असलेली 7व्या नंबर तासावरची जी गाडी होती जीवानी वायरची, ती या मैदानात 7व्या क्रमांकाची मानकरी ठरली. खरं तर गुलालात राहिलेल्या सगळ्या बैलजोड्यांचं मनापासून अभिनंदन, कारण एवढ्या गरमीच्या तडाख्यामध्ये आपला रनिंगचा तडाखा दाखवत नंबर घेणं, गुलाल घेणं जबराट आहे. म्हणजे 24 गट झाले जवळपास, एवढ्या गटातनं सगळा म्हणजे म्हणतात ना आपला दहशत दाखवत पार करत गुलालापर्यंत पोचणं, सगळ्या बैलांसाठी मनापासून अभिनंदन. आणि तेवढंच अभिनंदन बबलू चाचाचं, म्हणजे जेवढे मातबर बैलं फायनल होती तेवढीच मातबर डायव्हरसुद्धा होती. म्हणजे विठ्ठल नाना असतील, बबलू चाचा असतील, बाकी छोट्या डायव्हर असेल, अशी भरपूरशी मातबर डायव्हर होती. आणि एवढे सगळे असताना सुद्धा बबलू चाचानं धमक दाखवत bakasur आणि सुंदरची गाडी फायनलला 1 नंबरची मानकरी केली, त्यांचंसुद्धा मनापासून अभिनंदन. बाकीसुद्धा जेवढे गाड्या या शर्यतीत म्हणजे सहभागी झाल्या त्यांचंसुद्धा अभिनंदन, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात रोज अड्डा असताना सुद्धा आवर्जून एक आशा घेऊन मैदानात जातात सामान्य बैलगाडा मालक असतील, चालक असतील, की आपला बैल एक दिवशी तर गुलालात राहील आणि नक्कीच त्यांची ती आशा लवकरच पूर्ण होणार आहे. कारण मैदानं रेग्युलर आहेत, ह्या मे महिन्यामध्ये तर भरपूर मैदान आहे ती, आणि जिथं 100% तुमचा गुलाल मिळू शकतो. प्रयत्न करत राहावा आणि प्रयत्न केल्याने यश मिळतं, प्रयत्न करत सोडलं तर यश मिळणं अवघड आहे, ही पण एक सत्य आहे. राम राम, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. bakasur.